अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर एकवीस तारखेला रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी योगिनी एकादशी असणार आहे. ती दुसऱ्या दिवशी सूर्याने बघितल्यामुळे आपल्याला बावीस तारखेची एकादशी धरायची आहे. एकादशी हे व्रत सगळ्यात व्रतांमध्ये सगळ्यात श्रेष्ठ व्रत मानलं जातं. जेव्हा तुम्ही एकादशी व्रत धरतात तेव्हा कुठलंही व्रत धरायची तुम्हाला गरज पडत नाही. आता बऱ्याच ठिकाणी एकादशी व्रत केलं जातं, काही घरात एकादशी व्रत केलं जात नाही. प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग आहे. पण एकादशी म्हटलं तर आपण भगवान विष्णूंसाठी एकादशी समर्पित असते. ज्या ज्या घरात एकादशीचं व्रत केलं जातं, भगवान विष्णूंची उपासना पूजा केली जाते, त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. साक्षात भगवान विष्णू त्या घरात साक्षात ते वास करत असतात आणि ज्या काही अडचणी आहे, मग शारीरिक, मानसिक, आर्थिक जे काही कष्ट असेल त्याच्यातून आपल्याला मार्गसुद्धा मिळतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला योगिनी एकादशीपासून ते आषाढी एकादशीपर्यंत आपल्या घरात एका मंत्राचं, एका स्तोत्राचं पठण करायचं आहे. ते कुठलं त्याच्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा आपण आणि बरेच स्वामी भक्त, बरेच म्हणतो ना की बऱ्याच महिला ही सेवा करतात, पण बऱ्याच वेळा असं होतं की त्या सेवेत सातत्य नाही आहे. तुमच्या घरात जर शारीरिक, आर्थिक, मानसिक कष्ट आहे, जर आर्थिक अडचणी खूप जास्त प्रमाणात आहे किंवा मुलं बाळाने होणं, कटकट होणं किंवा घरामध्ये काही वास्तुदोष आहे किंवा अगदी तो तुम्हाला शारीरिक, आर्थिक कुठला कुठला व्याधीने जर तुम्हाला ग्रासलं असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या स्तोत्राचं पठण जर तुम्ही तुमच्या घरात केला तर खूप चांगला अनुभव आणि परिणाम तुम्हाला बघायला मिळतील. जसं तुम्हाला मी सांगितलं की बऱ्याच महिला ही सेवा करतात आणि आता भगवान वि विष्णूच्या सगळ्यात सेवेमध्ये सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे, ते आहे विष्णू सहस्त्रनाम. होय, विष्णू सहस्त्रनाम अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. जो व्यक्ती एकादशीच्या रात्री ठीक बारा वाजता, एकादशीच्या रात्री ठीक बारा वाजता जो कोणी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतो बारा वेळा, बघा बारा वेळा जो कोणी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करतो त्याच्या आयुष्यातल्या सगळ्या प्रकारच्या अडचणी, दोष, संकट दूर होतात. आता एकादशीच्या रात्री बारा वाजता जर तुम्ही हे बारा वेळा पठण केलं तर तुम्हाला बारा तास आरामशीर लागणार आहे किंवा सहा तास तर कुठेच नाही. कारण एक तर विष्णू सहस्त्रनाम हे संस्कृतमध्ये असतं, त्यातल्या त्यात आपल्याला ऐकायला काही वाटत नाही, पण जेव्हा आपण हे पठण करतो तेव्हा बऱ्यापैकी चुका होतात. आता एक लक्षात ठेवा, एखादा शब्द विष्णू सहस्त्रनाम असो की किंवा कुठल्या पण देवी देवतेंचा एखादा शब्द असो, तो जेव्हा आपल्याकडनं चुकतो किंवा वाचताना किंवा एखादा तो शब्द उच्चार करताना जर काही अडचणी आल्या तर आपण प्रचंड घाबरतो, बापरे एखादा शब्द चुकला मग काय होईल. सगळ्यात आधी तर तुम्ही तुमचं कुठलाच देव कधी वाईट करत नाही. एखादं मंत्र, स्तोत्र, साधना चुकली तर अजिबात घाबरायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा तुम्ही एखाद्या मंत्राचा श्लोक किंवा मंत्र असतो असो स्तोत्र असो, जेव्हा तुम्ही त्याचं पठण करत असता तर ते पठण केल्याने, ते स्तोत्र मंत्र वाचल्याने आपल्याही मनात सकारात्मकता येते. आणि जेव्हा सकारात्मक विचार आपल्या आयुष्यात येत असतात तेव्हा त्या चांगल्या गोष्टी घडत राहतात. मला जर माझ्या आयुष्यात एखादी अडचण आहे आणि मला जर त्याच्यातून मार्ग काढायचा आहे तर मी अथांग प्रयत्न करणार आहे, अथांग कष्ट मी कर करणार आहे, पण माझी मानसिक स्थिती चांगली व्हावी, ते कष्ट करण्यासाठी माझं मन लागावं. म्हणून जेव्हा तुम्ही एखादे सेवा करत असता, एखादं नामस्मरण करत असता तेव्हा तुम्हाला खूप चांगला अनुभव त्याच्यातून मिळ मिळतो. तर आता हे विष्णू सहस्त्रनाम हे तुम्हाला तू तुम्हाला याचं पठण करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की योगिनी एकादशीपासून ते तुम्हाला तर तुम्हाला योगिनी एकादशीपासून तुम्हाला हे मंत्र किंवा हे स्तोत्र तुम्हाला हे स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. ते कसं करायचं तर बघा, विष्णू सहस्त्रनाम हे तुम्हाला सकाळी, दुपारी किंवा सं संध्याकाळी परमेश्वरासमोर बसून, ताई आम्ही ऐकू शकतो का? बघा आता विष्णू सहस्त्रनाम वैयक्तिक अनुभव सांगते. माझ्या दिवसाची सुरुवातच ही विष्णू सहस्त्रनामाने होते. जेव मी जेव्हा न नवीन होते तेव्हा मलाही वाचा एखादा शब्द चुकला तर भीती वाटतेच आपल्याला. मग ते रोज ऐकून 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 ते आपलं पाठ होऊन जातं. आणि विष्णू सहस्त्रनामाची फलश्रुतीसुद्धा तेवढी मोठी आहे. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे विष्णू सहस्त्रनाम जे एकशे आठ ओव्यांचं आहे, तुम्ही जेव्हा हे पठण करत असता तेव्हा रोज ऐकून ऐकून तुम्ही पंधरा दिवस जर एकाग्र मनाने जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम ऐकलं आणि वाचण्याचा प्रयत्न केला देवासमोर बसून, काहीच नाही, काही नियम नाही. अर्थात आता संकल्पयुक्त ज्यांना करायचं असेल तर अर्थात तो तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागतो, बाकी कुठले असे काही नियम नाही आहेत त्याचे. आणि खरं सांगू का, स्वामीचरित्र सारामृताची सेवा तुमची चालू असेल तर तुम्ही हा बदल केला तर नक्कीच तुम्हाला फायदा होईल. बदल म्हणजेच काय, तर ह्या सेवेमध्ये जर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं पठण केलं तर नक्कीच चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आता हे कसं करायचं, काहीच नाही, परमेश्वरासमोर बसायचं, भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती, अगदी माता लक्ष्मीचं किंवा सगळ्यांचे स्वरूप श्री स्वामी समर्थ महाराजांची फोटो मूर्ती असेल तर तिथे बसून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प करावा, ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही सांगू शकता आणि न नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. आता ही सेवा कशी करायची ते तुम्हाला सांगते. सकाळी, दुपारी, स संध्याकाळी बसून शुद्ध गायचं तूप किंवा अगदी तेल असेल त्याचा तुम्ही दिवा लावा आणि तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पठण करा. वैयक्तिक अनुभव सांगते, ज्या ज्या घरात भगवान विष्णूंची सेवा केली जाते ना त्या त्या घरात सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी विराजमान होते, कारण तिला भगवान विष्णूंची सेवा प्रचंड प्रिय आहे.
माता लक्ष्मीची सेवा जरी तुम्ही कमी केली तरी चालेल, भगवान विष्णूची जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प तुमच्यावर प्रसन्न होती. आता हे विष्णू सहस्रनाम पठण केल्याने काय काय परिणाम होता ते आपण बघूया. बघा, तुमच्या जर आर्थिक, वैवाहिक किंवा सामाजिक जर काही अडचणी असेल तर त्यातून मार्ग तुम्हाला मिळतं. गर्भधारणे समस्या जरी असतील तरीसुद्धा त्या कमी होतात. आणि खरं सांगते, जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर गर्भसंस्कारांसाठी विष्णू सहस्रनाम पठण करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. ग्रहदशा कुठली पण असो, विष्णू सहस्रनामाचं जर तुम्ही पठण केलं तर मनशांती लाभते, आपली जी भीती आहे ती कमी होते आणि संकटांवर मात करण्यासाठी आपल्याला बळ मिळतं. मुलांच्या अभ्यासात जर त्यांचं मन लागत नसेल तरीसुद्धा विष्णू सहस्रनाम प्रभावी आहे, त्यांनाही ते ऐकायला लावा. घरात जर वादविवाद होत असतील तर विष्णू सहस्रनामाचे जर तुम्ही सामूहिक पठण केले तर निश्चित तुम्हाला त्याचा त्या त्याचं फळ मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं सामूहिक पठण म्हणजे मग सगळ्यांना बोलून तुम्ही करू शकता, त्याच्यापेक्षा आपल्या घरात एकदा तरी विष्णू सहस्रनाम ऐकलं किंवा पठण केलं तर खूप चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. सातत्य ठेवावं, लगेच काही देव परमेश्वर येत नाही आणि आपल्या शंका अडचणी दूर होत नाही. जसं तुम्हाला मी सांगितलं की आपण कुठला तरी भोग घेऊन आलो आहे. माझ्या मला जर एक किलोचं जर पाप माझ्या माथी आहे तर एकदा विष्णू सहस्रनाम, एकदा स्वामीचरित्र वा वाचून ते पठण होणार नाही. म्हणजेच काय, एक किलोच्या पापासाठी जर मी आतपाव सेवा केली तर काय फरक होणार आहे? नाही. तो एक किलोचं पाप जोपर्यंत आपली त्याच्यातून सुटका होत नाही तोपर्यंत आपली आध्यात्मिक प्रगती होत नाही, आपली मानसिक शारीरिक अडचण कमी होत नाही. म्हणून जर मला मा माझ्या माझ्या डोक्यावर जर एक एक किलोचं जर पाप असेल तर मी म्हणतो ना की पावशेर छटाक सेवा केली तर ते होणार नाही. मला ती एक किलोची सेवा करून त्याच्यानंतर अजून सेवा करावं लागेल, तेव्हा ते माझं म्हणतो ना की फळ मिळेल. आणि पुण्याचा बँक बॅलन्स का वाढवायचा असतो तो याच्यासाठीच. आपला घरातला व्यक्ती जेव्हा बाहेर जातो आणि तो सुखरूप घरी येतो, मग तो सांगतो, अगं आज तुला माहिती आहे का माझ्या समोरच एक एक गाडी पलटी झाली आणि मी खूप खूप मागे होतो आणि थोडक्यात मी वाचलो, किंवा थोडक्यात मी वाचले, तेव्हा तो पुण्याचा बँक बॅलन्स कमी होतो. म्हणून तुम्हाला सांगते की विष्णू सहस्त्रनाम अनुभव घेतला आहे. म्हणजे ज्या जवळ आता सेवा जवळच्या वगैरे काही नाही, सगळ्या सेवा चांगल्याच असतात, पण ज्या आवडत्या सेवा आहेत त्याच्यामध्ये महाराजांच्या सेवेनंतर व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनाम, ज्या ज्या घरात विष्णू सहस्त्रनामाचं पठण होतं ते कधीही कशाचीच कमी पडत नाही. म्हणून तुम्हाला सांगते की अगदी पंधरा दिवस तुमच्याकडे आहे, तुम्ही जर सुरुवाला सेवेला जर तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला खूप चांगला अनुभव बघायला मिळेल. करून तर बघा काय होतं आहे. जर तुम्ही अडचणीत अडचणीत आहात, दुःखात, लावून तर द्या ना, ॲटलिस्ट यूट्यूबला लावून तर द्या ना, बघा ना काय फरक पडतो. आता फरक पडणं म्हणजेच काय की परमेश्वर येऊन बोल तुला काय पाय पाहिजे असं नाही म्हणणार.
पण तुमचा जो हा त्रास आहे ना हा खूप जास्त प्रमाणात कमी होईल. त्याच्यासाठी वि विष्णू सहस्त्रनाम खूप चांगलं काम करतं आणि आर्थिक अडचणीसाठी तर भगवान विष्णूंची सेवा खूप जास्त प्रभावी आहे, पण त्याच्यासोबत नित्यसेवा चुकवायची नाही. तीन अध्याय अकरा माळी कधी कुठे केव्हाही तुम्ही असाल तरी पण तुम्हाला ते करायचं आहे. तर असो, आजच्यासाठी फक्त इतकंच. माहेरी आलेली आहे आनंदाच्या बातमीसाठी लवकर तुमच्यासोबत मी ते सुद्धा शेअर करेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.